निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या सक्सेसविषयी आपल्याला जाणून घ्यायचे असेल तेव्हा त्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट हे आपण नक्कीच पाहिले पाहिजेत, कारण ते आपल्यासाठी प्रेरणादायी असतात. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही असा ध्यास त्यांनी घेतलेला असतो. त्यामुळे त्यांना आयुष्यात मिळालेल्या अपयशाविषयी आणि त्यांनी घेतलेल्या कठोर परिश्रमाविषयी आपण नक्कीच जाणून घेतले पाहिजे. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, इतिहास आणि मनोरंजन अशा अनेक क्षेत्रामध्ये अनेक दिग्गजांनी नाव कमावले आहे. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तर आज आपण साहित्य क्षेत्रात आपले अजरामर स्थान बनवलेले पु ल देशपांडे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे तथा पु ल देशपांडे यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस मध्ये मुंबईतील गावदेवी या भागात गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यांनी पार्ले टिळक विद्यालयात शालेय शिक्षण घेतले आणि नंतर पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात आणि सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात ते शिकले. एकोणीसशे चाळीसच्या दशकात साहित्य क्षेत्रात पदार्पण करण्यापूर्वी ते काही काळ शाळेमध्ये शिक्षक होते. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असे त्यांना म्हटले जाते. त्यांच्या आद्याक्षरावरून ते नेहमी पु ल म्हणून ओळखले जातात. ते एक लोकप्रिय मराठी विनोदी लेखक होते. तसेच शिक्षक, अभिनेते, पटकथा लेखक, नट, नकलाकार, नाटककार, कवी, पेटीवादक, संगीत दिग्दर्शक, वक्ते आणि गायकही होते. पुलंनी एकपात्री, बहुपात्री नाटक, चित्रपट, नभोवाणी, दूरचित्रवाणी अशा सर्व क्षेत्रात काम केले. मराठी साहित्य व संगीतातील योगदानाव्यतिरिक्त पु ल उत्तम संवादिनी वादकही होते. पुलंची अघळ पघळ, अपूर्वाई, असामी आसामी, आपुलकी, उरलं सुरलं, एक शून्य मी, एका कोळियाने, कान्होजी आंग्रे, काय वाटेल ते होईल, कोट्याधीश पुल, खिल्ली, गोळाबेरीज, चार शब्द, जावे त्याच्या देशा, नसती उठाठेव, पुरचुंडी, पूर्वरंग, बटाट्याची चाळ, भाग्यवान, भावगंध, मराठी वाङ्मयाचा इतिहास, मैत्र, व्यंगचित्रे, व्यक्ती आणि वल्ली, स्वगत, हसवणूक, दाद, द्विदल, चार शब्द, गणगोत, गाठोडं, गुण गाईन आवडी, खोगीर भरती अशी अनेक पुस्तके आहेत. त्यांच्या अनेक पुस्तकांची इंग्रजी आणि कन्नड सारख्या बऱ्याच भाषांमध्ये भाषांतरे देखील झाली आहेत. दूरदर्शन सुरू झाल्यावर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची पहिली मुलाखत पु ल देशपांडे यांनी घेतली होती. भारत सरकारने त्यांच्या सन्मानार्थ दोन हजार दोन साली त्यांच्या नावाचे टपाल तिकीट प्रकाशित केले. अनुक्रमे चौथे आणि तिसरे सर्वोच्च नागरी सन्मान असलेला पद्मश्री पुरस्कार एकोणीसशे सहासष्ट मध्ये आणि पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे नव्वद मध्ये देऊन भारत सरकारने त्यांचा गौरव केला.
पुलंना साहित्य अकादमी पुरस्कार, पद्मश्री, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, संगीत नाटक अकादमी फेलोशिप, कालिदास सन्मान, पद्मभूषण, पुण्यभूषण, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, महाराष्ट्र गौरव बहुरूपी पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. पुलंना धोंडो भिकाजी कडमडे जोशी, मंगेश साखरदांडे, बटाट्याच्या चाळीचे मालक, भाई, कोट्याधीश पुल, पुरुषराज अळूर पांडे अशा टोपण नावाने ओळखले जायचे. पु ल देशपांडे यांचे बारा जून दोन हजार रोजी पुणे येथे पार्किन्सन्स आजाराच्या गुंतागुंतीमुळे निधन झाले. तेव्हा ते ऐंशी वर्षाचे होते.